देना देना हे देना रे देना रे ना दे. शांतीने नांदणारा बुद्धाचा धम्म आहे. शांतीने नांदणारा बुद्धाचा धम्म आहे. अरे या विश्वाला तारणारा बुद्धाचा धम्म आहे. असतील जगामध्ये अरे कित्येक धर्म आणि जाती, पण समतेत बांधणारा बुद्धाचा धम्म आहे. शांतीने नांदणारा हा बुद्धाचा धम्म आहे. शांतीने नांदणारा हा बुद्धाचा धम्म आहे. या विश्वाला तारणारा हा बुद्धाचा धम्म आहे. असतील जगामध्ये कित्येक धर्म आणि जाती, पण समतेत बांधणारा हा बुद्धाचा धम्म आहे. जर एखादा शेर आवडला तरी बिलकुल टाळ्या वाजवा. पाऊस जरी पडला असेल, हा निसर्गाचा नियम आहे, तथागताने आपल्याला सांगितलंय. आणि म्हणून बिलकुल असं निराश होऊन राहायचं नाही. बाबासाहेबांच्या गाण्यामध्ये आणि तथागतांच्या गाण्यामध्ये खूप मोठी ताकद आहे. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, या महापुरुषाला, या महा मानवाला वंदन करतोय. तुझ प्रथम है नमो गौतमा, तुझ प्रथम है नमो गौतमा. स्वप्नील पूर्ण पौर्णिमेच्या चंद्रमा, पूर्ण पौर्णिमेच्या चंद्रमा, तुझ प्रथम है नमो गौतमा, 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 तुझ प्रथम है नमो गौतमा. पूर्ण पौर्णिमेच्या चंद्रमा, पूर्ण पौर्णिमेच्या चंद्रमा, तुझ प्रथम है नमो गौतमा, तुझ प्रथम है नमो गौतमा, तुझ प्रथम है नमो गौतमा, तुझ प्रथम तुझ प्रथम तुझ प्रथम पंचशीला त्रिशरण पंचशीला त्रिशरण हा निनादे ध्वनी, तूच झालास धरणीचा कंठमणी, कंठमणी तूच झालास धरणीचा कंठमणी. पंचशीला त्रिशरण हा निनादे ध्वनी, पंचशीला त्रिशरण हा निनादे ध्वनी. तथागता तूच झालास धरणीचा कंठमणी, तूच झालास धरणीचा कंठमणी. हर्षली वैशाखी पौर्णिमा, हर्षली वैशाखी पौर्णिमा. एक विनंती आहे, हे तुमच्याच नांदेडचं लेकरू महाराष्ट्रामध्ये फिरते आणि टीव्हीवरती हे लेकरू तुमच्या महाराष्ट्रात, या नांदेड जिल्ह्याचं लेकरू आज चौदा तारखेला बाबासाहेबांच्या गावामध्ये माझा कार्यक्रम झाला, मूळगाव अंबाबडे गाव. आणि म्हणून आम्हा लेकराला तुमचा टाळ्यांचा आशीर्वाद पाहिजे. हम ऐसा ही दुबले पतले, किसी के बाप से हम डरते नहीं, ये बाबा साहब की दुआ है. अरे गाणं आम्ही गावं, बाबासाहेबाचं गाणं हे ताकददार गाणं आहे. गाणं गावं मर्दाने आणि गाणं ऐकावं मर्दाने, ही ताकद, ही प्रेरणा ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. आणि म्हणून एक शेर आहे, हम ऐसे ही दुबले पतले, किसी के बाप से हम डरते नहीं. दादा हम ऐसे ही दुबले पतले हैं, अरे किसी से बाप से हम डरते नहीं, ये बाबा साहब की दुआ है. हम जय वाले से अबे काटना भी जानते हैं, अरे गाना भी जानते हैं, भीम के बच्चे हैं, अच्छों को अच्छे हैं, दिल के सच्चे हैं. इसलिए मुझे एक शेर कहना चाहूंगा, हम जब चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है. दादा हम हम जब चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है, और हम जब ठहरते हैं तो तूफान भी ठहर जाता है. हमें बदलने की मत कोशिश करना हरगिज, ए बुद्धि लोगों, हमें बदलने की मत कोशिश करना हरगिज. अरे क्यों क्यों? क्योंकि हम जब बदलते हैं तो पूरा इतिहास बदल जाता है. क्या बात है? परिभाषा मनाची तुला धावली, परिभाषा मनाची तुला लावली, तुझ्या कथेमध्ये तीर्थ समावली, तुझ्या कथेमध्ये तीर्थ समावली, तुझ्या कथेमध्ये तीर्थ समावली. पुरुषातील तू पुरुषोत्तमा, पुरुषातील तू पुरुषोत्तमा, तुझ प्रथम गण गौतमा, तुझ प्रथम गण गौतमा, तुझ प्रथम गण गौतमा, तुझ प्रथम गण गौतमा. आज आम्ही दादा, आज आम्ही निर्भीड होऊन छाती फाडून आज आम्ही गर्वाने बोलतो आणि मोठे मोठे कार्यक्रम राबवतो. अरे एक काळ असा होता, कुत्र्या मांजरापेक्षा या जनावरापेक्षा आम्हाला देशामध्ये हे केलं होतं. मुंगीला साखर, गाईला भाकर आणि माणसाला ठोकर ही नीच मनुस्मृती या देशामध्ये लादली घेतली गेली होती. पण याच देशामध्ये अरे बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. अरे तुम्हाला आम्हाला माणसासारखं जगणं शिकवलं, माणसासारखं वागणं शिकवलं आणि त्या बाबासाहेबांनी आम्हाला त्या चौदा ऑक्टोबरला त्या नागाच्या नागभूमी नगरीमध्ये आम्हाला बुद्धांचा हा विचार, अनमोल विचार, विज्ञानवादी विचार आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. आणि म्हणून बुद्ध हे आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांमुळे कळालेले आहे. म्हणून काय म्हणायचं आहे, तुला छप्पन्न भीमामध्ये पाहिले, तुला छप्पन्न भीमामध्ये पाहिले, तक्षणी हे जीवन मी तुला वाहिले, तक्षणी हे जीवन मी तुला वाहिले. अरे शांती लाभो, शांती लाभो तुझ्या श्रमा, शांती लाभो तुझ्या श्रमा. जरा जोरदार वाजवा ना. क्या बात है, आप बाबा साहब के बच्चे हो यार. तुझ प्रथम गण गौतमा, तुझ प्रथम गण गौतमा, तुझ प्रथम गण गौतमा, तुझ प्रथम गण गौतमा, तुझ प्रथम नमन गौतमा, तुझ प्रथम नमन गौतमा. पूर्ण पौर्णिमेच्या चंद्रमा, पूर्ण पौर्णिमेच्या चंद्रमा, तुझ प्रथम है नमन गौतमा, तुझ प्रथम नमन गौतमा, तुझ प्रथम है नमन गौतमा, तुझ प्रथम है नमन गौतमा. आणि म्हणून वामनदादा कर्डक लोककवी, ज्यांना कवीचं विद्यापीठ म्हणलं जातं, ते लोककवी वामनदादा कर्डक यांचे पट्ट शिष्य आदरणीय प्रतापसिंह दादा बोधले यांनी काय लिहितात या अंतरामध्ये बघा. त्या प्रताप सिंगाचा गायनाचा जथा, ए माझ्या दादा रे. प्रमोद, या ठिकाणी आमचे सर्व नेतेगण आहेत, त्यांच्यासाठी एक शेर आहे साहेब, आपल्यासाठी सर्वांसाठी. या आमचे नगरसेवक, या आमचे दादा या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत, या सर्व नेत्यासाठी एक शेर आहे. जिसे चांद मिल गया उसे किसी तारे की जरूरत नहीं. कांबळे साहेब, जिसे चांद मिल गया उसे किसी तारे की जरूरत नहीं. अबे जिसने आकाश छू लिया उसे किसी डारे की जरूरत नहीं. अबे जा जाकर कह दो तुम कौन का फरिश्तों से, अरे इसे भी मिल गया उसे किसी सहारे की जरूरत नहीं. आणि म्हणून त्या प्रताप सिंगाचा गायनाचा जथा, त्या प्रताप सिंगाचा गायनाचा जथा, त्या प्रताप सिंगाचा गायनाचा जथा, गात राहील सदा तुझी जीवन कथा. आणि म्हणून तव चरणात हो रमा, तव चरणात हो रमा.